मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही नामदार राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे आणि अक्षय कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी तालुक्यात आणि शहरात सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम करत आहोत. त्यामुळे जनता आम्हाला भरघोस मतांनी निवडून देईल असा आम्हाला विश्वास आहे, असं प्रतिपादन प्रभाग क्रमांक चार मधील भाजपचे उमेदवार नारायण धोंगडे यांनी केलंय. प्रभाग क्रमांक चार मध्ये भाजपकडनं नारायण नंदकुमार धोंगडे आणि रोशनी राम शिंदे हे नगर परिषदेची निवडणूक लढवत आहेत. सध्या त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. प्रचार करत असताना त्यांनी म्हटलंय की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही नामदार राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वामध्ये तालुका आणि शहरामधील नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम करत आहोत. प्रभाग क्रमांक चार मध्ये स्वच्छता, पाणी प्रश्न अशा अनेक समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. शहरामधील रस्त्यांची तर अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. प्रभागामधील नागरिकांकडनं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. तसेच रोशनी शिंदे यांनी म्हटलंय की प्रचार फेरीदरम्यान मतदार आम्हाला प्रभागामधील समस्या सांगत आहेत. मतदारांनी आम्हाला एक संधी दिल्यास आम्ही त्या संधीचं नक्की सोनं करू. प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहेत, निवडून आल्यानंतर आम्ही त्या नक्की मार्गी लावण्याचं काम करू.
नमस्कार, मी सौ रोशनी राम शिंदे, भाजपचे उमेदवार, प्रभाग क्रमांक चारमधून. आजपासून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि सर्व आमच्या मतदार बंधू भगिनींकडनं खूप सुंदर प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी, सगळ्या सुविधा आम्ही देण्याचा निश्चित प्रयत्न करू. सर्व मतदारांनी त्यासाठी सेवेची संधी मिळावी हीच इच्छा.
मी नारायण नंदकुमार धोंगडे, प्रभाग क्रमांक चारमधून भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी करतो. आज आमचा प्रचार नारळ आपले राहुरीचे मालक भोसिंद बाबा देव महाराज या ठिकाणी झाला. त्यानंतर आम्ही प्रचार फेरी चालू केली. प्रतिसाद सगळ्या नागरिकांचा चांगला आहे व आम्हाला ते नक्कीच त्या प्रतिसाद मतदाराच्या रूपाने ते देतील आणि आम्हाला सेवा करायची संधी देतील, अशीच मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.